येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? मनोज दादा तुम आगे बढ़ो.
जो भाग आहे पाल इंदोली उपसा सिंचन योजना, तिथं शंभूराज देसाई आमदारच होते, त्यांनी त्या ठिकाणी शंभर मीटरच्या योजना केल्या. आज तुम्ही पण आमदार होता, तुम्हाला का नाही झालं शक्य? आज त्या योजना आम्ही त्या ठिकाणी शंभर मीटर हेडला पाणी देण्यासाठी पाणी आरक्षित करून घेतलं. आज गणेशवाडी उपसा सिंचन योजनेचं पन्नास कोटीचं टेंडर काढलंय, उरमोडी उजवा कालवा चालू केला. त्याच पद्धतीनं समर्थगाव काशीळ उपसा सिंचन योजना आता मंजूर करून घेतोय आणि राजाचं कुर्लं पाचोंद आणि त्या ठिकाणी <clears throat> जी काय बाजूची गाव आहेत, शामगाव असेल, येवंती पाणी अगदी खोडजाईवाडी किवळला सुद्धा त्या ठिकाणी देता येईल अशा पद्धतीचा सर्वे करायला मी चाळीस लाख रुपयाचे त्या ठिकाणी तरतूद करून घेतली. हे आम्ही साडेतीन महिन्यात केलं. अमुक नाही केलं, तमुक नाही केलं, अरे तुम्ही काय केलं ते एखादं सांगा ना की मी अमुक अमुक गोष्ट केली. आज एवढा चांगला महाराष्ट्रामध्ये नावाजलेला कारखाना तुम्ही आज तुम्हालाच वेळ आली म्हणायची की कारखाना वाचला पाहिजे. अरे पण अडचणीत आणला कोणी? सगळ्यात महत्वाचा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. कारखाना अमर्याद सत्ता तुमच्याकडे होती, ही अमर्याद सत्ता वापरून तुम्ही काय केलं तर स्वतःचं घर भरलं. या ठिकाणी कामगारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज हा भ्रष्टाचारच आहे. स्वयंपाकाला तुमच्याकडं सह्याद्रीचा कामगार, वॉचमन सह्याद्रीचा कामगार, ड्रायव्हर दोन दोन सह्याद्रीचे कामगार, कुत्री फिरवायला सह्याद्रीचा कामगार, प्रत्येक दिवशी त्या पंपावर डिझेल भरायला तुमच्या घरातल्या दहा बारा गाड्या, दहावीस कुटुंबाला जर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पुरवत असाल तर या ठिकाणी हा फार मोठा भ्रष्टाचार आहे. किमान नाही म्हटलं तरी चाळीस वर्षात तुम्ही त्या ठिकाणी सत्तर ऐंशी कोटी रुपये तुमच्या कुटुंबावर ह्या माध्यमातून उडवलेत असा आमचा शंभर टक्के तुमच्यावर आरोप आहे.
ते दोन माणसं मतपत्रिका शिक्का मारायला लागली, ती कुठे झाला होता तुमच्या?
त्यामुळं त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला आज सांगतो की आज प्रत्येक शेतकऱ्यानं ठरवलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जे काही पाच तारखेचं इलेक्शन आहे या ठिकाणी इथं शेतकरी आहेत, त्यातल्या मला एका तरी शेतकऱ्यानं सांगावं की आम्ही ऊस जाण्याच्या बाबतीत समाधानी आहे. इथं एक सुद्धा हात वर येत नाही. मी प्रत्येक सभेत विचारतो, आज शेतकरी समाधानी नाही, समाधान सभासद समाधानी नाही, कामगार समाधानी नाही, वाहतूकवाले समाधानी नाही. समाधानी कोण आहे तर फक्त हे चेअरमनचं कुटुंब समाधानी. आज या सगळ्यांची जी काही लूट केलेली आहे तुम्ही, ही लूट इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला मताच्या माध्यमातून शेतकरी सभासद त्यावेळेला दाखवून देईल की या ठिकाणी तुम्ही हा कारभार करायला लायक नाही. आणि हीच परिस्थिती या ठिकाणी आज संपूर्ण ह्या सह्याद्रीच्या कार्यक्षेत्रातील पाच तालुक्यामध्ये तयार झालेली आहे.
आज जर प्रत्येक गावामध्ये गेलं, प्रत्येक शेतकऱ्याजवळ गेलं, तर कोणालाही तुम्ही फोन करा तर बदल करायचेच म्हणतोय, कोणी असला व्यक्ती तरी. आणि थोडंसं आजपर्यंत या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्यांनी कुठलाही मतदारसंघाच्या विकासाचा रोडमॅप कधी केलेला नाही, कुठलं पाण्याच्या बाबतीत ह्यांचं कधी फॉलोअप झालेला नाही. आणि त्यांनी कधीही सांगावं की ह्या दहा वर्षात मी अशा अशा बैठका या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचे जे काही प्रकल्प आहेत त्या संदर्भात लावल्या म्हणून. आज ह्या गावात सुद्धा इरिगेशन आहे. विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी ही मंडळी सांगायची की विधानसभेला जर विरोधात गेला तर इरिगेशन बंद पडेल. अरे इरिगेशन का बंद पडेल? या ठिकाणी जो इरिगेशनचा सभासद आहे तो त्याचं लाईट बिल भरतोय, त्याला लागणारा खर्च करतोय, आणि इरिगेशन बंद करायचा अधिकार कुणी तुम्हाला दिला? आज इरिगेशनच्या बाबतीत तुमचं नक्की त्यामध्ये योगदान काय? दरवर्षी तुम्ही इन्स्पेक्शन फी दोन लाख रुपये घेऊन जाताय, पण त्या इरिगेशनला आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाली, तर आज पंपमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली, बाकीच्या गोष्टी आल्या, त्या बाबतीत तुम्ही कधी विचार सकारात्मक केलाय का की या ठिकाणी जर आपण या ठिकाणी पंप बदलले तर या ठिकाणी वीस पंचवीस टक्के लाईट बिल कमी होईल, त्या ठिकाणी ह्याचं व्यवस्थापन जर नीट केलं तर शेतकऱ्याला या ठिकाणी आपल्याला चोवीस तास लाईट देता येईल. आज जर तुम्ही बघितलं तर मी काल त्या सुपणे तांबे खोऱ्यामध्ये होतो, त्या लोकांनी सांगितलं हे पालकमंत्री असताना आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्या ठिकाणी आमच्या इरिगेशनला सोळा तास लाईट द्या म्हणून त्यांच्याकडे विनवणी केली. त्यांनी सांगितलं की सत्तर ऐंशी लाख रुपये तुम्ही जर देत असला तर ती होईल, जर सत्तर ऐंशी लाख देऊन तुमच्याकडे यायची गरज काय, परस्पर सुद्धा होईलच ना. पण त्याच ठिकाणी पाटणचे जे आमदार आहेत, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा नियोजनमधून त्यांना ती सोळा तास लाईटचं सगळा खर्च जिल्हा नियोजनमध्ये करून त्या स्कीमला त्या ठिकाणी लाईट दिली. त्याला म्हणतात कर्तबगारी. आणि आता त्यांना मी सांगितलं मी तुम्हाला चोवीस तास करून देतो, सोळा तासच. आज ह्या स्कीमच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांनी कधी कुठली भूमिका घेतली? आज कारखान्याच्या जेवढ्या स्कीम्स आहेत त्या स्कीमला परत एकदा चांगली ऊर्जित अवस्था आली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दहा बारा पाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी मिळतील याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे. आज अधिकारी त्या ठिकाणी जर बघितले तर वर्षानुवर्षे रिटायर झालेली काही मंडळी आहेत. त्या ठिकाणी काही मंडळी ही निव्वळ पैसे कसे फिरवून खायचे काय करायचे एवढ्यासाठीच ठेवलेली आहेत. पण तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी कारखान्यात सत्तांतर होईल ना त्यावेळी सर्वसामान्य कामगाराला जरा सुद्धा त्रास होणार नाही. पण हे असले जे टगे आहेत या टाग्यांचा ए टू झेड हिशेब केला जाईल, त्यांना अजिबात सुट्टी मिळणार नाही एवढंच आपल्याला सांगतो. इथं जर जमीन विकाय निघाली की गडी डबल दरानं घ्यायला तयार आहेत. पैसे येतात कुठनं? आज हे सर्वसामान्य सभासदाचे पैसे आहेत आणि आपल्याच पैशाने या ठिकाणी जमिनी खरेदी करतायत. आज जर आपण बघितलं तर मला सकाळी कोर्टीतनं एक फोन आला होता, आमचं चाळीस एकर आम्हाला जमीन आहे पण अजून आम्हाला घर बांधाय होईना म्हणले, आणि ह्यांच्या हजारो एकर जमिनी झाल्या, ती कशाच्या पैशाने झाल्या? ह्या ज्या काय गोष्टी आहेत ह्या जर या ठिकाणी आपल्याला बदलायच्या असल्या तर आपल्याला शंभर टक्के ह्या वेळेला आपलं चिन्ह छत्री आहे, या छत्रीच्या चिन्हावर अकरा त्या ठिकाणी आपल्याला बॅलेट दहा बॅलेट येणार आहेत. या दहा बॅलेट पेपरवर आपल्याला एकवीस शिक्के मारायचे आहेत आणि त्या माध्यमातून फार मोठं परिवर्तन ह्या वेळेला मी तुम्हाला सांगतो घडणार आहे. मतं सुद्धा ते आपल्यालाच देणार आहेत. आणि लय जर त्यांच्या मर्जीतला असला तर कानात हळूच सांगते ती बदल करा, म्हणजे ते आपला प्रचार करतायत लक्षात ठेवा. आणि चिटबाय जर गेला ना प्रचाराला तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, शेतकऱ्याच्या पक्का डोक्यात आहे, आलं का लक्षात? त्यामुळं ह्यावेळेला शंभर टक्के बदल हा होणार आहे. आज ज्या ठिकाणी तुम्ही मला एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं, या साडेतीन महिन्यात काय करू शकतो ते मी ह्या मतदारसंघामध्ये करून दाखवलेलं आहे. त्यामुळं ह्या कारखान्यामध्ये परिवर्तन करा. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा राज्यातील नव्हे तर देशातील एक अग्रगण्य सहकारी संस्था म्हणून आपण या ठिकाणी उदयाला आणू. तर मी मालक आहे कारखान्याचा, हे मी मालक आहे दाखवायसाठी आपल्याकडनं माफीनामे लिहून घेतले, पण आता त्यांना ह्या इलेक्शनमध्ये कळेल मालक कोण आहे. आमचा सर्वसामान्य सभासद मालक आहे का तुम्ही मालक आहे? आणि आपल्याला या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाला मालक करण्यासाठी या ठिकाणी बदल घडवायचे. आज तिथे गेलं तर तुम्हाला कधी तुमचा कारखाना वाटत नाही, तो तो वाटतो कोणाचा तर चेअरमनचा. पण ह्यांना जसं आत्ता माजी आमदार केले तसं आपल्याला ह्यांना माजी चेअरमन करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला ताकदीनं सहकार्य या ठिकाणी दोन तीन दिवस वेळ द्यावा लागेल, आपल्याला आपली भूमिका सांगावी लागेल. आणि तुम्हाला अंदाज तर येत असेल, कुठल्याही पाहुण्याला फोन करा शेअर्सवाले, ती पहिल्यांदा सांगते की बदलच करायचे आहे, बाकीचा काही विषय नाही. ही वस्तुस्थिती बरोबर आहे का चुकीची आहे? ही परिस्थितीच आहे, कारण अति झाली की त्याची माती शंभर टक्के होती. आणि आता ह्यांची इथं सुद्धा जसं विधानसभेमध्ये ह्यांनी अति केलं माती झाली, तसंच कारखान्यामध्ये सुद्धा ह्यांनी फार अति केलेलं आहे. त्यामुळे ह्यावेळेला माती शंभर टक्के होणार आहे. आज अडीचशे कोटी रुपयात कृष्णा कारखाना तेरा हजारनं चालतोय, चारशे अठरा कोटीत साडेतीन वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी कारखाना उभा करताय, विस्तारीकरण करताय. गडबडीनं बॉयलर पेटवायला घेतला, बॉयलर पेटवला, ई एस पीचा स्फोट झाला, वादळात आमदारकी उडाली, स्फोटात कारखाना जाणार आहे.
शंभर टक्के तुम्हाला सांगतो. आज मला एक सांगा, तुम्ही वारस नोंदी या गावामध्ये बऱ्याच जणांच्या पेंडिंग आहे. वारस नोंद न करण्यामागचा हेतू काय हो मला सांगता तुम्ही? काय वारस नोंद करायला काय असे काय दहावीस लाख रुपये खर्च येतो का? पण जाणून बुजून या ठिकाणी सभासदांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्यासाठी, त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यासाठी आणि ठराविक बगलबच्चांची मतं घेऊन या ठिकाणी ही संस्था कायम ताब्यात ठेवण्यासाठी या ठिकाणी आपल्या वारस नोंदी यांनी केलेली नाही. आणि आमची भूमिका आहे, ज्या दिवशी इथं सत्तांतर होईल तिथून पासून एक महिन्याच्या आत गट तट पक्ष पार्टी अजिबात वागणार नाही. ह्या साडेआठच्या साडेआठ हजार वारस नोंदी या ठिकाणी आपण शंभर टक्के करणार. प्रत्येक शेतकऱ्याला या माध्यमातून न्याय देणार. ज्यांच्या घरामध्ये पाच शेअर्स आहेत, सहा शेअर्स आहेत, तुम्ही उद्या सांगितलं ना माझ्या बाबा दोन मुलं येते, दोन सुना येते, रक्ताच्या नात्यात त्यांचे शेअर्स त्या ठिकाणी ट्रान्सफर करून देणार. ही आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी ज्यांचा सलग ऊस येतो कारखान्याला त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी नवीन शेअर सुद्धा आम्ही शंभर टक्के देणार आणि ही आमची भूमिका आहे. त्यामुळं आपण एक लक्षात ठेवा, ह्या भूमिका आहेत त्या आपल्या सगळ्या सभासदांना समजून सांगा. नाही त्यांचं अस्तित्वात आज एक अर्ज होता तो बी कोर्टातनं उडला पॅनल प्रमुखाचाच, आणि तिसऱ्या पॅनलची भूमिका काय होती यांनी बघितलं, ज्याचा आज अर्ज उडला त्याच्या नेतृत्वात म्हणले इलेक्शन लढायचं, म्हणजे काय तुम्ही काय हेसने उचलू लागायचा धंदा करणार आहे का? त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला आज सांगतो की या ठिकाणी तिसऱ्या पॅनलला मत देणं म्हणजे पी डी पाटील पॅनलला मत देणं. आपले काय कोण दुश्मन नाही, आपले सहकारीच मंडळ आहेत ही सुद्धा, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी सगळ्यांनी विचारानं ह्या वेळेला योग्य वेळानं घरी घालवायचे आलेले आहे. त्यामुळं ह्या वेळेला ताकदीनं या ठिकाणी आपली छत्री चिन्हासाठी प्रत्येक शेतकरी आज हुशार आहेत, कारण त्यांना माहिती आहे जिथं मत वाया जाणार आहे तशा ठिकाणी काय त्या भानगडीत कोण जात नाही करायला, का तर सगळ्याला माहिती आहे त्यांना किती मतं पडतील काय होईल हे सहा तारखेला कळणारच आहे. आणि आपली भूमिका स्वच्छ आहे. आपण पंधरा दिवसाच्या आत बिलं देतो लोकांची. माझ्या घरी कधी कोण आजपर्यंत बिल मागायला ऑफिसवर कोण आलेलं नाही. कारखान्याचे हप्ते बरोबर पाच तारखेच्या आत बँकेत जमा असतात, कामगारांचे पगार एक तारखेच्या आत होतात. म्हणजे इतकं काटेकोर नियोजन आम्ही त्या कारखान्यात करतोय. आज ही आपली सर्वसामान्य सभासदांच्या घरातली ही कर्तृत्ववान मंडळी आहे. आज मला सांगा, तुमच्यातलं हे सावकर जे आहेत त्यांचे वडील त्या ठिकाणी ह्या कारखान्याचे फाउंडर मेंबर आहेत, संस्थापक आहेत. त्याच पद्धतीनं इथं
गरज नाही. आपल्यातल्या सगळ्या मोहिते बाकीच्या सर्व समाजात सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आपलं काम काय थटलं, कोणी थटवलं, आपल्यावर किती आरोप केले गेले आणि आपल्या इथं असणारे कारखान्याचे अधिकारी आणि बाकीचे कसे वागतात हे सगळ्यांना माहीत आहे. मी फक्त आता जास्त बोलत नाही. याची प्रस्तावना आपले वकील शशिकांत मोहिते करतील.
परिवर्तनाची का गरज आहे याबाबत स्वतः मनोजदादांनी सुद्धा पालीच्या सभेपासून त्यांचा आपला सह्याद्री परिवर्तन पॅनलचा अजेंडा आपला व्यवस्थित विस्तृतपणे मांडलेला आहे. त्यानिमित्तानं आज दादांच्या आपल्या उंब्रज गटा तळबीड गटातील बारा गावामध्ये धावती भेट आहे. सर्व सभासदांना परिवर्तनाची का गरज आहे, तर जे काय सत्ताधारी जे काय आता विद्यमान चेअरमन आणि संचालक बॉडी आहे यांनी गेली पंचवीस वर्षामध्ये आपल्या कारखान्याला काय सुविधा दिल्या काय नाही दिल्या याबाबतचा उहापोह दादांनी संपूर्ण सभेमध्ये केलेला आहे. मला आपल्याला सर्वांना एकच विनंती करायची आहे, आपण त्यांना पंचवीस वर्ष विना तक्रार सत्ता दिली, सत्तेमध्ये त्यांच्याबरोबर सामील झालो, परंतु ज्या प्रमाणात आपल्याला त्याचे रिझल्ट यायला पाहिजे होते ते आले नाही. आणि मग याचा परिणाम म्हणून काय तर सर्व सभासदांनी मिळून सभासदांच्या भावनेतून निर्माण झालेले हे परिवर्तन पॅनल आहे. आणि दादांचा पहिल्या दिवसापासूनचा शब्द आज अखेर मला आठवतोय की तुम्ही कुणी काळजी करू नका, पाच हजाराच्या आत आपलं पॅनल म्हणजे निवडून आल्याशिवाय राहत नाही. हा जो त्यांचा ठाम विश्वास आहे तो आज अखेर कंटिन्यू आहे. दादांनी माझ्या माहितीप्रमाणे पाच तालुक्यातल्या संपूर्ण भागामध्ये स्वतः प्रचार दौरा केलेला आहे. सोबत दादांच्या वतीने जी काय त्यांची जी काय मायक्रो टीम आहे ती मायक्रो टीम संपूर्ण पाचही तालुक्यामध्ये फिरत आहे. परवा आम्ही दादा बापूंना म्हटले की थोडंसं आम्ही या खटाव मान इकडच्या तालुक्यामध्ये आम्ही नातेवाईकांना वगैरे संपर्क करू का, बापू म्हटले अजिबात जाऊ नका, ज्याची त्याची व्यवस्था झालेली आहे, आपल्या जागेवरचं मतदान बघा. मला एकच विनंती करायची आपल्या तळबीडवासियांना की आपलं सहाशे एकोणनव्वद जे मतदान आहे त्यातलं मयत मतदान सोडून आपण आपलं जास्तीत जास्त मतदान कसं होईल, बाहेरचं मतदानाची आम्ही दादा राजूबाबांनी यादी केलेली आहे.
जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा प्रचार लोक कशासाठी करतात मला हे काही कळत झाले. अहो त्या माणसानं आपला कधी वेळेत ऊस नेलाय बघा तुम्ही, तुमचा ऊस कधी जातो ज्या वेळेला त्याला उंदर, डुकर, सायल हे ज्या वेळेला त्याचा पूर्ण नायनाट करल आणि त्यावेळी तुमचा नेताना जाळून नेणार. मग अशा माणसाच्या माग आणि एकरी दहा टनाचं नुकसान झाल्यानंतर ही व्यक्ती जर ऊस नेत असेल तर मला काय कळत झालं की सभासद असा असा का वागतोय. हे जे इलेक्शन आहे ते कुठलं पक्षाचं इलेक्शन नाही, हे आपल्या एक चांगल्या संस्थेचं इलेक्शन आहे. तर लोकांनी त्या संस्थेला न्याय फक्त आणि फक्त आपल्या मनोदादा देऊ शकतात. दुसरी गोष्ट सांगायची झाली, आज गेले मला वाटतंय कित्येक वर्ष कारखाना यांच्याकडे, आज या कर्जाचा डोंगर झालाय. अहो ह्यांनी जर म्हणजे मला तर असं वाटतं ह्यांनी शेतकऱ्यांना किंवा सभासदांना लाभांश द्यायला पाहिजे होता. आज हे काय करताय, काय जर अडचण झाली ह्यांचेच त्या वार्षिक सभेत काही लोक हात वर करतात आणि एखादी काय अडचण आली तर शेतकऱ्यांच्यावर ते बोजे टाकतात आणि शेतकऱ्यांच्या बिलातून पैसे वसूल करून पुढे कारखान्याला ते वापरतात. मग हे लोकांना कळलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, मध्यंतरी ते काय म्हणायचे, आमदार जर पडले तर इरिगेशन बंद होईल. दादानी स्पष्ट सांगितलं, इरिगेशन बंद पडून देणार नाही, ते चालवायला माझ्या माझ्यात सक्षम, मी सक्षम आहे इरिगेशन चालवायला. त्यावेळेस दादानी शब्द दिला. आता कारखानाच आपल्याकडे येतो त्यामुळे त्याचा काही विषयच येत नाही. त्यांच्याकडे सुद्धा जाहीर जातात की ऊसतोड कामगारांच्यावर यांचं नियंत्रण नाही. आज तो प्रत्येक एकरी पाच हजार रुपये त्या शेतकऱ्याला भरपूर बसतो ते ऊस तोडायचा असेल तर. म्हणजे यांचा कुठल्याही प्रकारे अंकुश नाही त्या ह्याच्यावर. आणि आता दादा काय बऱ्याच गोष्टी सांगतीलच आपल्याला. आणि दुसरी गोष्ट दादा, मी प्रगतशील शेतकरी आहे. मी तीस गुंठ्यात दहा लाखाचं उत्पन्न आता काढले माझ्या पाण्यावर बघा. पण दुसरी बाजू जर इरिगेशनची जर बघितली ना, इथल्या संस्थेवर त्यांचा कुठला अंकुश नाही. इथल्या जे आता नाव म्हणजे काय नको त्यांच्यावर जास्त टीका करायची ते तेवढे महत्वाचे नाही, पण लोकांना पाणी न देणे. इथले शेतकरी विद्यमान चेअरमन चेअरमनांच्याकडे गेले तर त्यांनी सांगितलं माझा काय त्या इरिगेशन संबंध नाही, ते तुम्ही गाव पातळीवर मिटवा. आज मी प्रगतशील शेतकरी, एकरी माझा फक्त ते इरिगेशनवर ऊस वीस टन गेलाय. म्हणजे ही इतकी म्हणजे वाईट अवस्था आहे आज गावात सुद्धा. आणि तुम्हाला सांगतो, सगळा शेतकरी एक कामगार आता गावात बघितलं तर कामगार फिरतात, त्यांच्या मागे एक दाखवा शेतकरी म्हणून फिरतोय म्हणून प्रत्येक सगळे कामगार आहेत.